आधी आम्हाला परिवहन विभागाच्या लहान सहान कामांसाठी सुद्धा जळगावला जावं लागायचं, पण आता चाळीसगावमध्येच प्रादेशिक परिवहन विभागाचं स्वतंत्र कार्यालय सुरू झालं आहे. त्यामुळे आमचा वेळ आणि पैसे दोन्ही वाचतात. गाड्यांना MH 52 ही नवीन ओळख मिळाल्यामुळे खूप अभिमान वाटतोय. आता देशभरात चाळीसगावच्या वाहनांची एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे. आमच्यासारख्या ड्रायव्हरांसाठी एक मोठी सोय आहे. आमच्या गरजा ओळखून हे कार्यालय चाळीसगावात आणल्याबद्दल आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे आभार.
चाळीसगावच्या गरजा ओळखून त्याला एक स्वतंत्र ओळख मिळवून देणारे दूरदर्शी नेते म्हणजेच आमदार मंगेशदादा चव्हाण. MH 52 ही केवळ एक नंबर प्लेट नाही, तर चाळीसगावचं स्वतंत्र स्थान आहे. आपल्या शहराला देशभरात ओळख देण्यासाठी या निवडणुकीत आमदार मंगेशदादा चव्हाण यांनाच मतदान करा. चला, चाळीसगावचं नाव आणि मान उंचावण्यासाठी एकजुटीने साथ देऊया. अनुक्रमांक 2 कमळ या निशाणी समोरील बटन दाबून मंगेशदादा चव्हाण यांना पुन्हा एकदा जनसेवेची संधी द्यावी.